माझी शाळा-माझा फळा समुह आणि शिवाजी विद्यापीठाचा संगीत व नाट्यशास्त्र विभाग यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित केलेल्या आजच्या या तिसऱ्या राज्यस्तरीय अक्षर संमेलनासाठी व्यासपीठावर उपस्थित ज्येष्ठ चित्रकार श्री संजय शेलार सर, या संमेलनाचे माजी स्वागत अध्यक्ष श्री प्रशांतजी वाघमारे, माझी शाळा-माझा फळा या ग्रुपचे संयोजक अमित तोरकडे सर, व्यासपीठावर उपस्थित ज्ञानेश आटमासे साहेब मंत्रालयातून ते आलेले आहेत, राजेंद्र हंकारे सर, शुभम गायकवाड जे महानगरपालिकेमध्ये उपायुक्त आहेत. जाणीवपूर्वक पदांची नावं सांगतोय कारण हस्ताक्षर मी माझं नातं त्याच्याबद्दल मी भाष्य करत असताना प्रशासन पण येणार आहे, शिक्षण पण येणार आहे. नरेंद्र महाडिक सर जे अक्षरशिल्पचे संस्थापक आहेत आणि या संमेलनाला कायमस्वरूपी सहकार्य करतात, आणि व्यासपीठावर समोर उपस्थित असलेली सर्व अक्षरवेडी मंडळी. मी अक्षरवेडी असा शब्द जाणीवपूर्वक वापरतो कारण तुम्ही सगळेजण अक्षर मित्र म्हणताय. तुमच्या दृष्टीने ते मित्र असतील पण वेडी यासाठी म्हणायला पाहिजे त्यांना कशाचं त्याच्यामध्ये भान राहत नाही. खरं सांगायचं झालं तर माणूस जगतो दोन कारणासाठी. माणसाला जगायचं असतं, आनंदाने जगायचं असतं. तुमच्यापैकी असा एकही माणूस नसेल की जो म्हणेल मला दुःखात जगायचं असेल तर त्यांना हात वर करावा, मी सत्कार करायला तयार आहे. प्रत्येकाला सुखात जगायचं आणि असं सुखात जगत असताना दोन गोष्टी आपल्याला पाहायच्या असतात. त्यातली पहिली असते उपजीविका आणि दुसरी असते जीविका. उपजीविका जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत आपलं जीविकेकडे लक्ष जात नाही. मात्र एकदा उपजीविका पूर्ण झाली की नंतर जर काही काम नसेल तर आपलं डोकं हे सैतानाचं घर होतं असं म्हणतात. आणि मग त्या ठिकाणी आपला वेळ जो आहे तो चांगल्या कारणासाठी घालवायचा, त्याच्यातून आपण आनंद मिळवायचा आणि खऱ्या अर्थानं वेड व्हायचं. असं ज्यांच्या रक्तात भिनलेलं आहे अशी तुम्ही सगळी मंडळी आहात. मी एक उदाहरण सांगत असतो कायमस्वरूपी, उपजीविका आणि जीविका समजावून सांगताना लोकांना बऱ्याच वेळा तो फरक कळत नाही आणि मग सगळाच गोंधळ होतो. समजा आपल्याला खूप वर्षापासून बघायचा एक सुंदर पिक्चर आहे आणि ती बघायची आजपर्यंत संधी मिळालेली नाही. तो चित्रपट आता टाटा मूव्हीज किंवा कुठलं तुमच्या घरात असेल त्या केबलवरती आज लागणार आहे आणि घरामध्ये कुर्लॉनची गादी असलेला छानपैकी बेड आहे, उषा आहे, एसी आहे, सुदैवानं लाईट पण गेलेली नाही. लाईट गेली तर तिच्यासाठी इन्व्हर्टर आहे, सगळं काही आहे. आणि बायको न सांगताच बाहेर निघून गेलेली आहे. काल पण ती घरात नव्हती, त्यामुळे रात्री कसं बसं काहीतरी खाल्लंय. बाहेरचं काही सहन होत नाही अशी अवस्था आहे. त्यामुळे एक दिवसाचा उपवास घडलेला आहे आणि तो चित्रपट आता सुरू होणार आहे. मला सांगा, किती जण असं उपाशी असताना त्या चित्रपटाचा आनंद घेऊ शकतील? एकही जण नाही घेऊ शकत. पहिल्यांदा त्याच्यासाठी पोट भरलेलं असावं लागतं आणि नंतर दुसरं काही आहे ते बघायचं असतं. असं असताना सुद्धा एक इथं कलाकार आहे की जो सूक्ष्म लेखन करतोय आणि ज्याच्यातून 27 दिवसामध्ये भगवद्गीता एका पानावरती काढतो. मग त्याला वेडं म्हणावं नाही तर काय म्हणावं याचा असा प्रश्न माझ्यासारख्याला पडतो. तुम्ही सगळे अक्षर वेडी मंडळी आहात आणि त्याच्यापेक्षा महत्वाचं त्याच्या पुढच्या टप्प्यावरती गेलेले आहात. ज्यावेळेस मी या ग्रुपचं नाव वाचलं त्यावेळेस मला जरा आश्चर्य पण वाटलं, कारण शक्यतो माणसानं जीविका आणि उपजीविकेची गल्लत करायची नसते, पण या ठिकाणी तुम्ही उपजीविकेमध्ये जीविका शोधलेली आहे. जी कला आपल्याकडे आहे त्या कलेमुळं आपल्याला बोर्ड लिहायला सांगितला जातो, ती एक आपल्याला शिक्षा आहे असं अनेक जण मानतात. ते वेडे नाही, ते मूर्ख आहे. मात्र तुम्ही त्याच्यामध्ये आनंद शोधायचा प्रयत्न केला आणि इतकी सुंदर फलक लेखन केलेले आहे की त्याची छायाचित्र काढून या ठिकाणी बघत असताना मला आपण किती खुजे आहोत, आपण किती छोटे आहोत याचं भान नाही. माझी आणि अक्षरांची मैत्री सुरू झाली ती घरापासून. माझे वडील प्राथमिक शिक्षक, त्यात मग मोडी एक्सपर्ट, त्यांच्या हस्ताक्षराच्या मी 10% पण चांगलं लिहितोय असं मला वाटत नाही. इतकं सुंदर. त्यांची शाळा प्राथमिक शाळा होती, 2 पार्ट मध्ये भरायची. शनिवारी सकाळची शाळा संपली की दुपारी सुट्टी असायची. घरी आल्यानंतर मग शनिवारचं जेवण त्यांचं घरी करून मग शेतात जायचे. पण जेवत असताना घरातल्या भिंतीवर लावलेला बोर्ड, की जो बोर्ड पडावा असं दररोज वाटायचं पण पडत कधी नव्हता, इतका तो भिंतीवरती घट्ट होता. तर ते जेवायला बसत असताना शेजारी एक एवढा निरगुडीचा फोक घेऊन बसायचे आणि ते सांगायचे की त्या बोर्डवरती तू ज काढ, तू ज्ञ काढ, तू ध काढ, श काढ, अशी वेगवेगळी अक्षरं सांगायचे. आणि त्याच्यामध्ये लिहित असताना ते खडू पहिल्यांदा कुठे टेकवला जातो आणि कशा पद्धतीने स्ट्रोक जातो हे ते बघायचे. स्ट्रोक चुकला की डाव्या हाताने तेवढाच निरगुडीचा तुकडा जो यायचा तो बरोबर पिंढरीवरती पाठीमागे बसलेला असायचा. त्याचे काही वळ राहिलेले नाही, पण हातातल्या अक्षरांसाठी जे वळण लावलेलं आहे ते मात्र आजही टिकून आहे. ते भलेही तुमच्या इतकं सुंदर नसेल, पण त्यातून अक्षराबद्दलची जाणीव, अक्षराबद्दलचं प्रेम हे माझ्या मनात कोरलं गेलं आणि ते आज देखील कायम आहे. माझ्या मुलांना मी तसंच घडवायचा प्रयत्न केला. सुदैवानं मुलगी त्याच्यामध्ये घडू शकली, तिचं अक्षर चांगलं आहे. मुलाला तेवढ्या प्रमाणात त्या अक्षराची आवड नाही, त्याच्यासाठी मी बाहेर अतिशय सुंदर अक्षर असलेल्या रोकडे मॅडम क्लासेस घेतात, त्यांच्याकडे क्लास पण लावला, पण त्याच्या अक्षरात फार मोठा फरक पडला नाही. पण मुलीने तो वारसा पुढे घेतलेला आहे.
अक्षर सुंदर असणं हे त्याच्या त्याच्यासाठी एक कला आहे, ती देणगी आहे. त्याच्यातून आपण आपलं स्वतःचं मन गुंतवू शकतो. बऱ्याच वेळा एखादा असा काहीतरी कार्यक्रम असेल आणि ज्याच्यामध्ये मलाच काही इंटरेस्ट निर्माण होत नसेल, ऐकण्याच्या पलीकडचं काही बोलत असतील किंवा जे बोलतायत ते चुकीचं बोलतायत असं वाटतं, त्यावेळेस मी माझ्या समोरच्या कागदावरती माझं काम चालू करत असतो आणि त्याच्यामध्ये मला बऱ्यापैकी किंवा ते जे बोलतायत तेच काय बरोबर काय चूक याची तुलना करत अक्षर काढत असतो. वेळ जातो, खूप छान जातो आणि ते आपण त्या कार्यक्रमातून उठून जाणं शिष्टाचाराच्या दृष्टीने योग्य नसतं. बऱ्याच वेळा प्रशासकीय अधिकाऱ्यांची ही गंमत होत असते, पुढं काय बोलतात ते कळत असतं की चुकीचं बोलतात ते कळत असतं, पण तिथून उठून जाता येत नसतं, तिथंच बसायचं असतं. त्यावेळेस ही अक्षर साथ देतात. मात्र दोन अनुभव सांगायचे. इथं विद्यार्थी आहेत, त्यांनी स्वतःचं अक्षर जपलंच पाहिजे, पुढं ते नेलंच पाहिजे, खूप चांगलं लिहिलंच पाहिजे, हे 100% खरं आहे. माझ्यासारखा तो आग्रहानं सांगेलच. मात्र दोन अनुभव सांगायचे की या अक्षर जाणीवेमुळं माझ्या हातून मी अन्याय कसा घडू दिला नाही. एक शिक्षणासंदर्भात, एका शिक्षण संस्थेतल्या ग्रंथालयामध्ये पुस्तकामध्ये बराच आक्षेपार्ह मजकूर लिहिला गेलेला होता. ज्यांच्याबद्दल हा मजकूर लिहिलेला होता तो विद्यार्थी त्या विद्यार्थ्याच्या हातात ज्यावेळेस ते पुस्तक पडलं त्यावेळेस त्याने त्या संस्थेच्या प्रमुखाकडे तक्रार केली की माझ्याबद्दल या पुस्तकात अशा अशा पद्धतीचा मजकूर लिहिलेला आहे आणि हा अमुक अमुक याने लिहिलाय असं माझा आरोप आहे. आता ज्याचं नाव घेतलेलं होतं त्या मुलाचं हस्ताक्षर अतिशय देखणं होतं आणि त्या मुलाला ज्यावेळेस बोलावून चौकशी करायची वेळ आली त्यावेळेस त्या मुलानं सांगितलं की मी हे लिहिलेलं नाही. बरं, तो ज्या शाळेतून आलेला होता, तो ज्या संस्थेतून आलेला होता उच्च शिक्षणासाठी, तिथले संस्कार असं काही करायला अलाउड करणारे नव्हते. तिथले शिक्षक अतिशय चांगले विद्यार्थी घडवून पाठवतात याची 100% खात्री होती. आता हा मुलगा तर अगदी डोळ्यात पाणी आणून सांगतोय की मी हे केलेलं नाही आणि त्या विभागाचे, त्या घटकाचे प्रमुख जे आहेत ते तर सांगतायत की यानंच लिहिलंय, ज्याच्याबद्दल लिहिलंय तोही सांगतोय की याचंच अक्षर सुंदर आहे, यानंच लिहिलंय. प्रश्न मोठा होता, कारण ते जर सिद्ध झालं, त्याच्यावरचा आरोप जर कायम झाला तर त्याला त्या संस्थेतून तडीपार करावं लागणार होतं, त्याला काढून टाकावं लागणार होतं. एवढं ते गंभीर साहित्य. काय करायचं? त्या विभागांना काही, विभाग प्रमुखांना काही सुचत नव्हतं आणि ते प्रकरण शेवटी आल्यानंतर काय करायचं हा विचार मी एक रात्रभर केला आणि विभाग प्रमुखांना सांगितलं की 7-8 दिवस तुम्ही शांततेत घ्या, आपण बघूया. मग नंतर एक असे स्पार्क चमकल्यासारखं चमकलं, ह्याचं एकट्याचंच अक्षर सुंदर असेल कशावरून, बाकीच्यांची अक्षरं सुंदर असू शकतात.
ज्याच्याबद्दल लिहिलंय त्यानं त्याच्यावरती आक्षेप घेतलाय, बरोबर आहे. तर ते कधीतरी बोलताना मुला मुलांच्या मध्ये लुटूपुटूची लढाई असते, ती सुद्धा खरी वाटून घेऊन त्यांच्यामध्ये अशा भावना निर्माण होऊ शकतात. आणि त्याच्यापेक्षा महत्वाचं, क्ष किरणाचा शोध लावणारा, ही गोष्ट मात्र मी लहान मुलांच्यासाठी खास सांगतो, जे इथं तरुण अक्षर मित्र आहेत त्यांच्यासाठी. त्याच्यावरचा माझा व्हिडिओ पण योगायोगाने आज येतोय, पण मी तरी ही गोष्ट सांगतोय. रॉन्जेन ज्यानं क्ष किरणाचा शोध लावला त्याच्याबद्दल अशी घटना घडलेली मला आठवत होती. ती घटना अशी होती की त्या रॉन्जेन ज्यावेळेस माध्यमिक शिक्षण घेत होता त्यावेळेस त्याच्या शाळेमध्ये फलक लेखन विद्यार्थी करायचे आणि त्या फलक लेखनामध्ये शिक्षकांची कार्टून्स करायचे. एक दिवस असाच कार्टून काढून उन्हाळ पोरं जे ती पाठीमागे जाऊन बसली आणि रॉन्जेन त्या फळ्याजवळून येत असताना त्या बाहेरून येणाऱ्या शिक्षकांनी बघितलं. त्या शिक्षकांचा असा समज झाला की हे रॉन्जेनच काढले, म्हणून त्या रॉन्जेनला शाळेतून काढून टाकलं. तसं तो रॉन्जेन सांगतोय, विनवणी करून सांगतोय की मी हे काय केलेलं नाही म्हणून. पण उन्हाळ मुलांचं जर नाव सांगितलं, ज्यांना खरंच केले त्याचं नाव सांगितलं, तर ती मुलं शाळेच्या बाहेर पडल्या पडल्या धुवून काढणार आहे, याची त्याला खात्री होती. त्यामुळे नावही घेता येत नाही, म्हणजे सांगताही येत नाही, सहनही होत नाही. अशा अवस्थेत मी केलं नाही, मी केलं नाही असं तो सांगत होता. तसंच या ठिकाणी झालेलं नसेल कशावरून, अशी एक शंका डोक्यात होती. आणि हे उदाहरण आठवल्यामुळं एक डोक्यात आलं की यांच्या सगळ्यांच्या उत्तरपत्रिकांचा संच मागवायचा. आणि उत्तरपत्रिकांचा संच मागवायचं एवढ्यासाठी कारण होतं की ज्या वेळेस उत्तरपत्रिका मुलगा लिहायला सुरुवात करतो त्यावेळेस अतिशय सुंदर अक्षरामध्ये ते काढतो. विशेषतः स्वतःचं नाव, कोर्स, अमुक तमुक हे सगळं लिहित असताना तो खूप चांगलं अक्षर काढून लिहायचा प्रयत्न करतो. पहिल्या प्रश्नाचं उत्तर लिहितानाही बऱ्यापैकी असतं आणि नंतर त्याच्या अक्षराचे सगळे नमुने शेवटच्या प्रश्नापर्यंत बघायला मिळतात. 70 विद्यार्थ्यांच्या उत्तरपत्रिका घेऊन प्रत्येकाचे असे स्ट्रोक तपासायला सुरुवात केली आणि त्या मुलाव्यतिरिक्त दुसऱ्या मुलाचे स्ट्रोक्स बरोबर सापडले की या मुलानं हे लिहिलेलं असू शकतं, कारण तशा पद्धतीचं अक्षर ज्याच्यावरती आरोप होता त्याच्या उत्तरपत्रिकेत चुकूनही कुठे दिसलेलं नव्हतं. ज्यावेळेस हे सगळं दाखवलं त्यावेळेस विभाग प्रमुखासह त्या मुलाचाही गैरसमज दूर झाला. त्या दोघांची नंतर फ्रेंडशिप झाली आणि अतिशय चांगल्या मार्काने दोघंही फर्स्ट सेकंड रँकनं ती परीक्षा पास झाली. त्यामुळं अक्षर जे आहे त्या अक्षराची जाण तुम्ही कुठल्याही क्षेत्रात असाल तर ती आपल्याला ज्ञानदानासाठी सुद्धा उपयुक्त करू शकते. त्याचं एक उदाहरण होतं. दुसरं उदाहरण तर खतरनाक होतं, मात्र तो कलेचा दुरुपयोग करणाऱ्या का सदुपयोग करणाऱ्या ज्याचे त्याने ठरवावं, कारण त्या गोष्टी सापेक्ष असतात असं माझी ठाम समजूत आहे. एक कलाकार होता, निवडणुकाचा पिरियड चालू होता, आताही निवडणुकाचा पिरियड चालू आहे, त्यावेळेस निवडणुकांचा पिरियड चालू होता, विद्यापीठीय निवडणुका सुरू होत्या. त्याच्यामध्ये एका आर्टिस्टनं, हस्ताक्षर तज्ञ असलेल्या आर्टिस्टनं, व्यंगचित्र काढू शकणाऱ्या आर्टिस्टनं अर्ज भरलेला होता.
त्यावेळेस ज्या विद्यापीठाचं इलेक्शन लागलेलं होतं त्या विद्यापीठामध्ये सत्ता नसतेच तशी, कारण ते निवडून येताना कुठल्याही पक्षाचं धरायचं नसतं, पण लौकिक अर्थानं म्हणतात की या पक्षाची मेजॉरिटी किंवा या पक्षाची आघाडी आहे वगैरे. तर तसं तिथे जी आघाडी होती ती त्याच जिल्ह्याचे पालकमंत्री असणाऱ्या मंत्री महोदयांची. त्यामुळे पुढचे अर्ज भरत असताना या कलाकाराने विरुद्ध गटातला असताना सुद्धा अर्ज भरला. अर्ज विड्रॉ करण्यासाठीचा नमुना जो होता तो नमुना त्या मंत्री महोदयांच्या कार्यालयात त्याने सही करून दिला. तो सही करून दिलेला नमुना नंतर विड्रॉ करायच्या दिवशी निवडणूक अधिकाऱ्याच्या पुढे आला. त्या निवडणूक अधिकाऱ्यांनी ते अक्षर बारकाईनं बघितलं आणि निर्णय दिला की ही सही त्यांची नाही. ज्यावेळेस एखाद्या मंत्र्याच्या समोर केलेली सही त्याच व्यक्तीनं असते त्यावेळेस निवडणूक निर्णय अधिकारी सांगतो की ही सही त्याची नाही. बरोबर त्याने हस्ताक्षर कौशल्य जे त्याच्याकडे होतं त्याचा फायदा असा घेतलेला होता की अर्ज भरतानाची सही आणि विड्रॉलच्या अर्जावरची सही याच्यामध्ये शेवटचे टोक जे होते ते टोक तर पुढे गेलेले होते, पण ते उलट घेत असताना खेळ केलेला होता. तिथं लक्षात येत होतं की ओव्हर रायटिंग ज्या ठिकाणी व्हायला पाहिजे त्या ठिकाणी झालेलं नाही आणि ही सही त्यानं जरी केलेली असली तरी त्याची म्हणून सिद्ध होऊ शकत नाही. आता शिक्षण मंत्री, पालकमंत्री त्या इलेक्शनवर लक्ष ठेवून असल्यामुळं कुलगुरू असतील, बाकीचे सगळी लोक होती, त्यांच्यावरती अर्थातच दडपण येणं स्वाभाविक होतं. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या वरती तर खूप मोठ्या मोठ्या लोकांचं दडपण आलं. आम्ही जनरल इलेक्शनला असलं कधी बघितलं नाही, तुम्ही विद्यापीठाच्या निवडणुकीत असं कसं काय बघता म्हणून त्या निवडणूक अधिकाऱ्यावरती प्रेशर आलं. शेवटी त्याच्यातून ते सगळं डॉक्युमेंट जे ते फॉरेन्सिकला पाठवायचं ठरलं. फॉरेन्सिकला पाठवल्यानंतर तिकडचा रिपोर्ट आला की दोन सह्या दोन वेगळ्या माणसांच्या आहेत. म्हणजे हस्ताक्षर काय करू शकतं आणि त्याच्यातून एखादा प्रशासकीय अधिकारी कसा सुटू शकतो याची ही उदाहरण आहे. मात्र ही एक कला म्हणून तुम्ही सगळेजण जपताय, ही माझ्यासाठी खूप समाधानाची, आनंदाची गोष्ट आहे. कोरोना आला, कोरोनानं सगळ्या लोकांना डिजिटल युगामध्ये नेलेलं आहे. डिजिटलच्या माध्यमातून जे काही साध्य करायचं ते साध्य करायचा प्रत्येक जण प्रयत्न करतोय. किती जरी झालं, चॅट जीपीटी आलं, सध्याच्या स्टेजला सगळं आपण संगणकाच्या माध्यमातून प्रत्येक गोष्ट करायची असं समजून आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर सुरू केलेला असला, प्रत्येक गोष्टीमध्ये तुलनात्मक दृष्ट्या प्रत्येक ठिकाणी डेटा वापरून प्रत्येक गोष्ट साध्य करायची प्रयत्न जरी आपण करत असलो तरी माणसाची बुद्धी, माणसाची बुद्धिमत्ता याची जागा तंत्रज्ञान कधीही घेऊ शकणार नाही. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक शोध जो लागत जातो त्या शोधाच्या पाठीमागं मानवी बुद्धिमत्ता आहे. आपण निर्माण केलेलं अपत्य पुढे प्रगती वेगळ्या दिशेने करेल, आणखी पुढे करेल, पण ती निर्मिती करण्याची क्षमता जी मानवी बुद्धीमध्ये आहे ती बुद्धिमत्ता त्या यंत्राच्या माध्यमातून साध्य करता येणार नाही. ही गोष्ट लक्षात ठेवून ही कला तुम्ही सर्वजण जतन करताय याची मला खात्री आहे.
ह्या जीविकेमधून उपजीविकेची साधनं न शोधणारी तुम्ही सगळी मंडळी आहात. ज्यावेळेस प्रस्ताव घेऊन सर आलेले होते त्यावेळेस आम्ही सरांशी चर्चा करताना आणि एकूण मला माहित आहे कलाकार मंडळी कशी असतात ते पूर्ण माहीत असल्यामुळं सरांनी ज्यावेळेस प्रस्ताव ठेवला, मुळात हा अशा पद्धतीचं अक्षर संमेलन होतं हे मला पहिल्यांदा कळलं. तिसरं संमेलन शिवाजी विद्यापीठात घ्यायची इच्छा त्यांनी व्यक्त केली आणि मला खूप आनंद झालेला होता. अर्थात मी काही फायनल डिसिजन देणारा नाही, या ठिकाणी माझं खूप कौतुक करायचा प्रत्येकानं प्रयत्न केला, पण हा योगायोगाचा भाग आहे त्या ठिकाणी असणं हे कुठंतरी विधिलिखित असावं की हे तिसरं संमेलन शिवाजी विद्यापीठातच व्हायला पाहिजे. मी निमित्त मात्र आहे त्याच्यातला, कारण शिवाजी महाराजांचा वारसा सांगणारं विद्यापीठ, त्यांच्या नावानं सुरू असलेलं विद्यापीठ, शाहू महाराज जे कलाप्रेमी होते त्यांच्या नगरीत असलेल्या विद्यापीठात होत असलेलं विद्यापीठ हे नाकारायचं या ठिकाणी कोणीही कारण नव्हतं. त्या पद्धतीनं कुलगुरू सरांनी ही संकल्पना उचलून धरली, आमच्या व्यवस्थापन परिषदेने ही संकल्पना उचलून धरली आणि मुद्दामून मी ठाकूर देसाई सरांचं नाव घेतलेलं नव्हतं, हे मी आता जाणीवपूर्वक घ्यायचं म्हणून मागं ठेवलेलं होतं की तसं ते संगीतातले काय, संगीतातल्या माणसानं परत अक्षरात यायचं आणि त्याचं आयोजन तुम्ही करा असं आम्ही त्यांना सांगितल्यानंतर प्रशासनाचा आदेश म्हणून पाळायचा असं न करता ते स्वतः या संपूर्ण संयोजनाच्या प्रक्रियेत सहभागी झाले. कलेची जाण कलाकाराला उत्तम होत असते. तुमची अक्षर कला आहे ती संगीत कलेतल्या एका साधकानं जाणून घेतली आणि हे संमेलन या ठिकाणी आयोजित करण्यासाठी सर्वतोपरी सहकार्य केलं. त्याबद्दल खरं सांगायचं तर ठाकूर देसाई सरांच्यासाठी टाळ्या वाजवल्या पाहिजेत, कारण प्रशासनाने ही संकल्पना उचलून धरणं हे स्वाभाविक आहे, पण प्रत्यक्षात उतरण्यासाठी जी पालखी पुढे नेण्यासाठी खांदा देणारे असतात त्यातले ते महत्वाचं एक व्यक्तिमत्व आहे, त्यांच्यामुळं हे संमेलन या ठिकाणी यशस्वी होतं. अशा प्रकारची संमेलनं ही झाली पाहिजेत, त्याच्यात तरुणांचा सहभाग वाढला पाहिजे. मला मितालीचं खूप कौतुक वाटतं की तिनं विद्यापीठातून शिक्षण संपल्यानंतर कोरोनाच्या काळात ही कला अवगत केली आणि अशा पद्धतीचं अतिशय सुंदर या ठिकाणी चित्र रेखाटलं. ते चित्र जे आहे ते चित्र मी माझ्या फोटोत कैद केलेलं आहे, पण तुम्हाला जर या फोटोग्राफरनी खूप चांगलं प्रमाणबद्ध चित्र काढून दिलं, छायाचित्र, तर त्याची एक प्रत मला सॉफ्ट कॉपी मध्ये दिली तरी किंवा ठाकूर देसाई सरांच्याकडे जरी दिली तरी ते विद्यापीठासाठी एक अनमोल ठेवा आहे. तुम्ही सर्व मंडळी ज्या पद्धतीने या संमेलनामध्ये सहभागी होत आहे, ही कला पुढच्या पिढीपर्यंत नेण्यासाठी, पुढची पिढी घडवण्यामध्ये तुम्ही एक फार मोठं योगदान देत आहात. हे योगदान तुमच्या हातून असंच पुढेही पार पाडत राहो. जी तरुण मुलं याच्यामध्ये येत आहेत त्याच्यामध्ये एक तर फायनल मध्ये जाणारी मुलगी आहे म्हणून सांगितलंय, नृत्य कलेमध्ये, आणि ती अक्षरावर प्रेम करते. प्रत्येक कलेवर प्रेम कर बेटा. जे जे काही तुला शिकायला मिळेल ती प्रत्येक गोष्ट शिक. माझा विषय भौतिकशास्त्र आहे, पण मी मराठीत लिहितो. मी व्यंगचित्र काढायचं पण काम काही दिवस केलं, अर्थात विज्ञानाशी निगडीत. मला फक्त एक गोष्ट जमलेली नाही, मी बस तू बेटा, मला एक गोष्ट जमली नाही, त्याची खंत मी बबन माने सरांच्याकडे खूप वेळा व्यक्त करत असतो. मला रेखाटन खूप प्रमाणबद्ध करता येतं, पण त्याच्यात रंगांच्या छटा उतरवायच्या म्हणलं तर मला कधी जमत नाही. मी शब्दांच्या माध्यमातून त्या छटा उतरवू शकतो, पण ते माझं असणारी उणीव जी आहे ती माझ्या मुलीनं भरून काढली. तरुण आणि लहान मुलांना मला एक गोष्ट जरूर सांगायची आहे, तुमच्याकडे जे आहे, तुमच्याकडे ते विकसित होण्यासाठी जे तुमचे आई वडील असतील, शिक्षक असतील, हे जे प्रयत्न करत असतात ना, त्या प्रयत्नाला तुम्ही दाद ज्यावेळेस देत असता, त्यांच्या प्रयत्नांना तुम्ही ज्यावेळेस प्रतिसाद देत असता, त्यावेळेस त्यांचा हुरूप वाढत असतो. आणि त्या प्रयत्नातून तुम्ही ज्यावेळेस त्यांच्यापेक्षा मोठे झालेले असता, त्यावेळेस सगळ्यात जास्त आनंद कोणाला होत असेल तर तुमच्या आई वडील आणि शिक्षक यांच्यासाठी तुम्ही जिद्दीनं या क्षेत्रामध्ये राहा. त्यांनी जे सांगितलंय ते मनापासून अवलंबायचा प्रयत्न करा आणि आयुष्यात इतके मोठे व्हा, इतके मोठे व्हा की तुम्हाला या कलेच्या माध्यमातून सुद्धा पैसे मिळू शकतात. पुढचं युग जे आहे ते अर्नेबिलिटीच्या दृष्टीनं खूप महत्वाचं युग आहे. अर्नेबिलिटीच्या दृष्टीनं म्हणजे पैसे कमवण्याच्या दृष्टीनं एम्प्लॉयबिलिटी हा मुद्दा पुढच्या काळामध्ये गौण होत जाणार आहे. प्रत्येक गोष्टीतून पैसे मिळू शकतात आणि तो तुम्ही ज्यावेळेस तरुण वयात याल तोपर्यंत तुम्हाला ते सगळे मार्ग खुले झालेले असतील. त्या पद्धतीनं पुढे तुम्ही विचार कराल नाही कराल, पण आपली कला इतकी सशक्त बनवा, इतकी मोठी बनवा की आम्हाला तुमच्याकडे बघण्यासाठी मान वर करावी लागेल. अशा तुमच्या हातून कार्य घडो अशा मी तुम्हाला शुभेच्छा देतो. सर्व हे जे माझी शाळा माझा फळा ग्रुपचे सर्व सदस्य जे आहेत, अक्षर प्रेमी आहेत, अक्षर वेडी माणसं आहेत, त्या तुम्हा सर्व मंडळींना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि इथून पुढची संमेलनं तुमची अशीच वाढत जावोत आणि आम्हालाच सुवर्ण महोत्सवी संमेलन बघण्याची संधी मिळत राहील अशी एक नम्र अपेक्षा व्यक्त करतो. मला या ठिकाणी बोलावल्याबद्दल संयोजकांचे मनपूर्वक आभार मानतो. तुम्ही सर्वांनी माझं मनोगत शांतपणे ऐकून घेतल्याबद्दल तुमचेही आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.